नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्ग 10वा, पाठ 11, जंगल डायरी. सुरुवातीला येथे शब्दार्थ दिलेले आहेत. पाठात येणारे सगळे कठीण शब्द इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेले आहेत, ते आपण सगळ्यांनी वाचायचे आहे. त्याच्यानंतर पुढे टिपा दिलेल्या आहेत, म्हणजे नोट्स आहेत. काही जर कठीण वाक्य आहेत त्याच्याबद्दलची थोडी माहिती दिलेली आहे, कारण हा पाठ थोडासा वेगळा आहे, कथेसारखा नाही असल्यामुळे तो इथे सगळ्या मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे, ती पण आपण वाचू शकता. त्यानंतर आहे वाक्प्रचार व त्याचे अर्थ. तो वाक्प्रचार पहिला आहे बोट रोखणे, दुसरा खूण करणे, खूण बाणचा न आहे, अदृश्य होणे, हळहळणे, शर्मिंदे वाटणे, मागे पुढे न बघणे, दडपण येणे, अधीर होणे, सावधगिरी बाळगणे, पाय न वाजवता जाणे, हृदय जोरात धडकणे, घसा कोरडा पडणे, चौकस राहणे, अंगावर सरसरून काटा येणे, आश्चर्याने थक्क होणे, उत्साहाचे वारे भरणे, राबता असणे, खबरदारी घेणे, दक्ष असणे, उत्साहाला उधाण येणे, देणे घेणे नसणे, पाठलाग करणे, पारंगत असणे, भान नसणे, मोलाची भर घालणे. हे वाक्प्रचार आहेत. सगळ्यात जास्त वाक्प्रचार आलेले आहेत या पाठात, 25 वाक्प्रचार आहेत. याचा वाक्यात उपयोग आपण वाक्यात उपयोग या सिरीजमध्ये वेगळा घेणार आहोत. त्यानंतर आता आहे प्रश्न उत्तर. या पाठात फक्त 3च ब्रीफ क्वेश्चन्स आहेत जे 3 मार्कासाठी असतात. त्यातला पहिला प्रश्न आपण बघतोय, स्वमत अभिव्यक्ती. डायरी लिहिणे हा छंद प्रत्येकाने जोपासावा याविषयी तुमचे मत लिहा. म्हणजेच प्रत्येकाने डायरी लिहिली पाहिजे रोज, डेली डायरी. ती का लिहावी, त्याचे बेनिफिट्स आपल्याला लिहायचे आहे. उत्तर, आपल्या जीवनात आपल्याला अनेक तऱ्हेतऱ्हेचे अनुभव येतात, वेगवेगळ्या घटना व प्रसंग घडत असतात.
आपण या घटना प्रसंगाचे साक्षीदार असतो. त्या घटना ताज्या असेपर्यंत आपल्याला आठवत असतात. कालांतराने काही प्रसंग आपण विसरून जातो. एखादी घटना आठवली तरी ती तंतोतंत लक्षात राहत नाही. प्रत्येक क्षण भूतकाळात जमा होत असतो. विशेष प्रसंगातील अनमोल क्षण जपून ठेवायचे असतील तर दररोज डायरी लिहिणे आवश्यक आहे. दररोज डायरीचे लिखाण केले तर विविध अनमोल क्षण आपल्या डोळ्यासमोर ताजेतवाने होत राहतील. शिवाय सातत्याने डायरी लिहिल्यामुळे आपल्या आयुष्याचा आलेख आपल्याला अभ्यासता येईल. म्हणून डायरी लिहिणे प्रत्येकाने जोपासावे. दुसरा प्रश्न आहे, हा सुद्धा स्वमत अभिव्यक्तीचा प्रश्न आहे. वाघीण व तिच्या पिल्लांची भेट हा प्रसंग शब्दबद्ध करा. म्हणजेच पाठामध्ये आपण वाघीण आणि तिची पिल्लं ज्यावेळी वाघीण शिकार करून आली त्यानंतर जेव्हा त्यांची भेट झाली ते आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. वाघिणीने आपल्या पिल्लांना नाल्याकाठच्या जांभळीच्या दाट झुडपात लपवले होते. परिसरातील शत्रू जनावरांपासून त्यांचे रक्षण व्हावे नि पिल्ले सुखरूप राहावीत ही काळजी वाघिणीने घेतली होती. वाघीण पिल्लांच्या सुरक्षेबद्दल खूप जागरूक होती. रात्रभर जंगलात फिरून वाघीण आली तेव्हा आईची हाक ऐकताच लपलेले पिल्ले तिच्याकडे आनंदाने झेपावली. वाघीण पाण्यात बसली तेव्हा पिल्लांच्या आनंदाला उधाण आले. यावरून पिल्लांचे आईवरील असीम प्रेम दिसते. सगळ्या पिल्लांनी पाण्यात उड्या मारल्या व त्यांचा दंगाधोपा सुरू झाला. जरा वेळाने केलेली शिकार पिल्लांना खाऊ घालावी म्हणून वाघीण पाण्यातून उठली व चालू लागली. तशी तिच्या मागे दोन पिल्ले निघाली. दोन अजून पाण्यातच खेळत होती. वाघिणीने परत वळून त्या दोघांना बोलावण्याचा आवाज काढला तशी ती पिल्ले तिच्या मागे पळत सुटली. तिसरा आणि शेवटचा प्रश्न, लेखकाला वाघिणीतील आईची झलक जाणवली हे विधान उतार्याच्या आधारे स्पष्ट करा. उतारा म्हणजे पॅसेजमध्ये जो वाघीण ॲज अ मदर ती कशी वाटली हे आपल्याला सांगायचं आहे. रात्र झाली. वाघिणीने पिल्लांना जांभळीच्या दाट झुडपात लपवले आणि म्हणाली, इथे गुपचूप राहा, आवाज करू नका, मी शिकार करून काही खायला मिळते का ते बघते. पिल्लांनी मान डोलावली व ती एकमेकांच्या अंगावर खेळत गुमान राहिली. वाघीण झुडपाबाहेर आली. तिने चौफेर संरक्षक नजर फिरवली व निश्चित होऊन मार्गस्थ झाली. रात्रभर जंगलात फिरून एका सांबराची शिकार करून ती परत पिल्लांजवळ आली.
आईची चाहूल लागताच सर्व पिले तिच्याकडे झेपावली. तिला बिलगू लागली. छान शिकार केली बाळांनो, आपण खायला जाऊया हं, असे म्हणत वाघीण पिल्लांना चाटू लागली. जरा वेळाने ती पाण्यात शिरली. पिल्लांचा आनंद गगनात मावेना. ती नाचू लागली, खेळू लागली. त्यांनीही धपाधप पाण्यात उड्या मारल्या. या प्रसंगातून आईची माया, प्रेमळपणा, शिस्त, सुरक्षा, काळजी या मातृगुणांची वाघिणीमध्ये झलक दिसते. वाघीण व पिल्ले यांच्यातील जिव्हाळा प्रत्ययाला येतो. अशा प्रकारे लेखकांना वाघिणीतील आईची झलक जाणवली. येथे या जंगल डायरी या पाठाची प्रश्नोत्तरे, शब्दार्थ, वाक्प्रचार आणि टिपा हे सगळे प्रकार आपण संपवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.